करणं गरजेचं आहे. कारण का ज्यावेळेस आपण पाहतो की शेतजमिनीचे मूल्यांकन केले जाते तर त्याच्यामध्ये कोरडवाहू, हंगामी बागायत आणि कायम बागायत, तर असं वेगवेगळ्या प्रतवारी केल्या जातात जमिनींच्या. तर त्याच्यामध्ये कायम बागायत अशा जमिनींना आवर्जून ग्राह्य धरलं जातं की ज्यांची कायमस्वरूपी कालव्याद्वारे किंवा कॅनॉलद्वारे सिंचन व्यवस्था आहे. तर मग त्याचा फायदा काय होतो, तर ज्यावेळेस एकूण नुकसान भरपाईमध्ये जमिनीचं प्रतवारीप्रमाणे मूल्यांकन करायचं असतं तर त्यावेळेस अशा जमिनी अग्रक्रमाने, म्हणजे तो काही शेर असतो त्यांचा, तो 1, 2, 3 मध्ये ठरवलेला असतो. तर त्यातला जो उच्च श्रेणीचा जो परिशिष्ट आहे किंवा अनुक्रमांक आहे किंवा जे काही त्या ह्याच्याप्रमाणे नुकसान भरपाई किंवा अवॉर्डमध्ये, तर तुम्ही जर का वेगवेगळ्या ठिकाणचे जर तुमच्या जवळ असतील अभ्यासासाठी जर तुम्ही असे अवॉर्ड घेतले तर त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की त्या विभागामध्ये सगळ्यात जास्त मूल्यांकन श्रेणी ही कॅनल बागायत किंवा कालव्याद्वारे सिंचन व्यवस्था असलेल्या शेतजमिनींसाठी आवर्जून केली जाते. सांगायचा मुद्दा एवढाच की मूल्यांकन प्रक्रिया ही जर समजून घेतली तर फार सरळ आणि सहज आहे. लक्षात आलं का? आणि जर का तुम्ही म्हणाले की नाही मग आता तिथं आहे म्हटल्यावरती त्यांच्याकडं नोंद असेल फलानं बिस्तानं ढिमकानं, पण जर का अनावधानाने नजर चुकीने जर काय ह्याच्यामध्ये गडबड झाली, तफावत आढळली, तर ह्या गोष्टी तुम्हाला अगोदर कधीही माहिती पडत नाहीत. डायरेक्ट तुम्हाला नुकसान भरपाई आदेश प्राप्त झाल्यानंतरच ज्यावेळेस तुम्ही त्याची आकडेमोड कराल त्यावेळेस तुमच्या लक्षात येतं की अरे इथं गफलत झालेली आहे. आणि मग त्याच्यानंतर पुढची जी प्रक्रिया आहे तर ती वेळ खाऊ आणि हतबल, हताश आणि हिरमूस करणारी का ठरू नये असं माझं वैयक्तिक मत आहे. कारण का आज जो नुकसान भरपाईचा पैसा तुम्हाला मिळणार आहे तर तो मार्गिका तयार व्हायच्या अगोदर मिळणार आहे. तर एकंदरीतच काय आहे की अजूनही समजा बाल्यावस्थेत असणारी मार्गिका अजून प्रभावी ठरलेली नसल्यामुळे आजूबाजूच्या ज्या पंचक्रोशीतले इतर गावं आहेत तर इथं त्या मानाने ज्यावेळेस जास्तीच्या जमिनी किंवा कुणाला काही सांसारिक अडीअडचणीमुळे समजा एखाद्याला शहरामध्ये फ्लॅट घ्यायचा असेल, दुकान घ्यायचं असेल किंवा सोयीनी एखाद्या ठिकाणचं क्षेत्र कमी करून दुसऱ्या ठिकाणी ते वाढवायचं असेल, तर असे ज्यावेळेस जमिनी किंवा गट ज्यावेळेस तुम्हाला अवेलेबल होतील तर ते त्या मानाने आजच्या मानाने तर ते सोयीस्कर ठरतील. नुकसान भरपाई जर ताबडतोब आपण येत्या काही महिन्यांमध्ये किंवा जास्तीत जास्त वर्षाखेर जर आपण गृहीत धरली तर. पण ज्या वेळी नुकसान भरपाई दिली जाईल आणि काही कारणाने अशा अपवादात्मक परिस्थितीमध्ये नजर चुकीने म्हणा किंवा आणखीन काही त्याला तांत्रिक दृष्ट्या जर काही बिघाड झाला तर त्यानंतर मात्र मार्गिकेचं काम सुरू झालं आणि आजूबाजूच्या जमिनींचे भाव कडाडल्यानंतर मग मात्र लवादाकडून जरी तुम्हाला पूर्वनी जी काही समजा तुमची हरकत असेल ती ऐकली जाऊन तुम्हाला ज्यावेळेस नुकसान भरपाई मिळेल, पण त्यावेळेस जर तारतम्य भावाने किंवा महागाईच्या निर्देशांकावरती जर तुम्ही पडताळणी केली तर त्यावेळेस निश्चितच तो जो काही मोबदला आहे तर तो तुम्हाला किरकोळ तांत्रिक म्हणा किंवा नजर चुकीने म्हणा किंवा फाजील आत्मविश्वासामुळे झालेल्या चुकीमुळे तर तो तुम्हाला भोगतण्याची नामुष्की आल्याशिवाय राहणार नाही, असं एकंदरीत आत्तापर्यंतचं अनुमान आहे. तर एकच लक्षात घ्या, त्याला मी म्हणत असतो की आत्ता जी काही नुकसान भरपाई मिळते तर आणि आत्ता पंचक्रोशीतली बाजाराची, जमिनीच्या बाजाराची म्हणजे किमतीची जी परिस्थिती.